तरवाडी येथील स्मशानभूमी गैरप्रकरणाची चौकशी करा, गावकऱ्याची मागणी. नांदुरा तालुक्यातील तरवाडी येथील स्मशानभूमी गैरप्रकरणाची चौकशी करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. 2004मध्ये येथील तत्कालीन सरपंच कडू विठोबा कुटे व तत्कालीन ग्रामपंचायत सचिव निंबाळकर यांनी 11व्या वित्त आयोगाच्या निधीतून स्मशानभूमी बांधण्याचा ठराव घेतला. यामध्ये गावातील गट क्रमांक 323मध्ये सार्वजनिक स्मशानभूमी बांधकामाचा ठराव पास करण्यात आला. परंतु स्मशानभूमी ही ठराव घेतलेल्या जागेत न बांधता एफ क्लासमधील गट नंबर 172मध्ये बांधण्यात आली. बांधलेल्या स्मशानभूमीला गेल्या 20 वर्षापासून अजूनसुद्धा रस्ता उपलब्ध नसल्याने अजूनसुद्धा या स्मशानभूमीत एकसुद्धा प्रेत जाळण्यात आले नाही. फक्त स्मशानभूमी बांधून शासनाचा हजारो रुपयांचा निधी लाटण्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. 26 जून रोजी गावातील एका तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यांच्या अंत्यविधीचा प्रश्न निर्माण झाला. यावेळी स्मशानभूमीला रस्ताच नसल्यामुळे तरुणाचे प्रेत गावातील तलाठी कार्यालयासमोर जाळण्यात आले. यावेळी हा प्रकार उघड झाला. कारण गावात स्मशानभूमी असताना सुद्धा प्रेत तलाठी कार्यालयासमोर का जाळले याचा पाठपुरावा आमच्या प्रतिनिधींनी केला. यावेळी हा सर्व प्रकार उघड झाला. नेमके काय प्रकरण आहे गावकऱ्यांकडूनच जाणून घेऊया.
गावात तलाठी कार्यालयासमोर प्रेत जाळलं गेलं, असं का?
त्याचं कारण असं आहे की आमच्या गावामध्ये 2004मध्ये स्मशानभूमी बांधली, पण तत्कालीन सरपंचानं त्याला रस्ता अवेलेबल, सरपंचाचं नाव कडू विठोबा कुटे यांनी त्यावेळेस त्या स्मशानभूमीला रस्ता उपलब्ध केला नाही.
काय नाव सरपंचाचं?
आता 20 वर्ष झाले त्या स्मशानभूमीत आजपर्यंत एकही प्रेत गेलं नाही रस्ता नसल्यामुळे. त्यामुळे त्यांनी हेतुपुरस्सर तलाठी कार्यालयावर सरपंचाच्या वर हे झालं पाहिजे किंवा त्यांनी हे काम खराब केलं, त्याच्यामुळे अडी दहन दिलं.
2004पासून स्मशानभूमी बांधण्यात आली, पण तिथं अजून बी रस्ता उपलब्ध नाही आहे जायला.
कोणी बांधली ती?
ती बांधली कडू विठोबा कुटे यांनी, ते सरपंच होते त्यावेळेस, मी सदस्य होतो.
कोण होते ते?
आपण सदस्य होते?
हा, मी सदस्य होतो त्यावेळेसपासून रस्ता नाही आहे तिथं.
मग आतापर्यंत प्रेत प्रेत कुठं जाळत होते?
आता ज्याच्या ज्याच्या परीनं नेल्या जात होतं ते प्रेत, त्या मुलाला कोणी नव्हतं, त्यांनी त्याचा आधार घेऊन इथं समोर तलाठी कार्यालयाच्या समोर त्याला दहन दिलं.
जे हे 26 जूनला घटना घडलेली, आपल्या तलाठी कार्यामुळे जे फुकल्या गेलं प्रेत, ते त्यांची 323मध्ये कागदोपत्री आपल्याकडे नोंद आहे, तरी बांधल्या गेले नाही. त्याच्या बाद त्यांनी चुकीच्या नाही 172मध्ये नेली. काहीतरी हेतू पुरस्कार त्याचा माजी सरपंच कडू विठोबा कुटे व ग्रामसेवक यांनी काही खोडपण फसना केला, दोन गटात वाद व्हा म्हणून हे त्याच्यासाठी प्रेत फुकायचे प्रयत्न होते. नायब तहसीलदार पांडेबा मंडळ सरपंच पोलीस पाटील सोबत होते, जागा दाखवली. याच्या मागे 100 मीटर झाला फक्त ते IT मनस्थिती त्याने लोटपाटसुद्धा केली आम्हाला. आम्ही शांत राहिलो, कोणतं वाद नाही. घरावाली म्हणत जाऊ द्या म्हटलं, शांतता व्हा. अशा प्रकारे त्याने मुद्दाम हे काहीतरी करावे, कारण याचे हेतू पुरस्कार माझी.
2005मध्ये जे स्मशानभूमी त्याचं बांधकाम करण्यात आलं, परंतु त्या गटामध्ये बांधले नाही.
हा, 4 बांधलेले आहे.
काय असू शकते याच्यामध्ये? काही भ्रष्टाचाराचा उद्देश होता की
भ्रष्टाचार म्हणजे 50 लाख रुपये ग्रामपंचायत निधी त्याचा उपलब्ध दिसला आपल्याकडे. त्याच्या बाद रिपेरिंग मी काढू आम्ही. त्यानं भरपूर मोठं मशानभूमी 10-15 हजार बांधून त्याला मुद्दाम ते पैसे काढत होते म्हणून गावाच्या आड बांधली त्यानं. 1 किलोमीटर अंतरा मशानभूमी चालत नाही. गावाच्या वावरात ज्या सत्य नोंदा तटीने बांधली त्यानं. हे चुकीचं, त्याला भ्रष्टाचार करा काहीतरी करणं होतं धतीन गावाला. त्याला फायदा पाहिजे नव्हता गावाला. जनतेला हाल झाले 25 वर्ष, आमचे मायबाप त्रस्त झाले, आम्हाला जागा ना सापडली, पाण्यात फुगत जाऊ आम्ही, अशी त्याची हेतू आहे.
याच्या व्यतिरिक्त आपले जे प्रेत आहे आपल्या गावातले कोण्या ठिकाणी म्हणजे त्याच्यात हे दहन?
ते पहिले एक शेत होती इकडे, त्यांनी विकत घेतलं मालकाने. मग 245मध्ये 20 गुंठे ग्रामपंचायतीची जागा आहे मालकीची, तरी आम्ही 5 प्रेत दहन दिले, तरी कोणाची अडचण नव्हती. त्या दिवशी आम्ही त्यांना तरी चला ते ऐकत ना. त्या प्रेतले कोणी मायबाप नव्हता, कोण नव्हतं सक्क जवळचं, त्याची दय ना केली त्यानं, त्याचा गैरउपयोग, काहीतरी पेपरबाजी आहे, ते सगळं खोटं करून राहिले.
मुद्दामून हेतू पुरस्पर.
मुद्दा हेतू पुरस्कार. आज लोक किती लोक मेले आमच्या गावात 25 वर्षात, खूप लोक मेले साहेब. पण त्याच्यावर कसंही असा निर्णय आला नाही. गावाची बदलामी माझ्याकडे 4 झाला, त्याची दुखणं दखणी कुठे होती काय माहीत, मला माहीत नाही. मुद्दाम याचं घरून 25 फुटावर आहे, काहीतरी प्रयत्न करा हे भांडणाचे.
तुमचं घर कुठं आहे?
हे आहे घर माझं, इकडून दलित वस्ती घर आहे. वाद होता, जातीवाद करायचे प्रयत्न होते त्याचे गावात.
26 जून रोजी तलाठी कार्यालयासमोर जे प्रेत जाळलं त्यामध्ये असा आरोप करण्यात आला की येथे स्मशानभूमी असून त्या ठिकाणी पोलीस पाटलांनी स्मशानभूमीत जाण्यासाठी त्यांचा रस्ता अडवला होता गावाचा. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
याबद्दल माझं मत असं आहे की 2004 साली आमच्या गावामध्ये स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. ही बांधकाम करताना आमचे गावचे भ्रष्टाचारी सरपंच कडू विठोबा कुटे हे सरपंच होते, निंबाळकर साहेब हे ग्रामसेवक होते. व जो आरोप करणारा आहे हा भ्रष्टाचारी सरपंच कडू विठोबा कुटे यांचा पुतण्या आहे. त्यांचा भ्रष्टाचार लपवण्याकरता माझ्या भावाचे, माझे, आमचे सर्वांचे नावं पुढे करण्यात आले आहे. पोलीस पाटील यांची या शिवारात कुठेही शेती नाही आहे. त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नसताना फक्त आपला भ्रष्टाचार लपवण्याकरता त्यांनी हे केलेलं आहे. भ्रष्टाचार त्यांनी असा केला की 323मध्ये सॉरी प्रस्ताव घेतला, ठराव घेतला ग्रामपंचायतचा कायदेशीर, तो माझ्याकडे आहे. आणि त्या ठरावानुसार न बांधता चुकीच्या ठिकाणी हेतू पुरस्पर जनतेला त्रास देण्याकरता व या थातरमुतर बांधकाम 15 ते 20 हजार खर्च करून लाखो रुपयाचे बिलं लाटले, भ्रष्टाचार करून आपलं पोट भरलं आणि ते स्मशानभूमी वापरात येऊ नये या दृष्टिकोनाने बांधण्यात आलेली आहे. बांधताना कुठल्याही रस्त्याचा विचार करण्यात आलेला नाही. 20 वर्ष 22 वर्ष झाले इथे कुठलीही अंत्यसंस्कार झाले नाही. मी शेत खरेदी केलेलं आहे, माझं शेत आहे त्याच्या बाजूने मी शेत खरेदी केलं 2012मध्ये, यांची स्मशानभूमी झालेली आहे 2004मध्ये. 2004 ते 12मध्येही सुद्धा इथे अंत्यसंस्कार झाले नाही. जर झाले असते आणि ते रोखले असते तर मी स्वतः त्या जबाबदार राहिलो असतो. परंतु आज रोजी आजपर्यंत बांधलं काम झाल्यापासून तर आजपर्यंत इथे एकही अंत्यसंस्कार झालेला नाही. बांधताना कुठल्याही रस्त्याचा विचार करणे, फक्त स्वतःच्या पोटाचा आणि खळगे भरण्याचा आणि जनतेला लुटण्याचा, जनतेला भविष्यात वाद निर्माण करण्यासाठी यांनी हे बांधले. एवढंच नाही तर यांनी एक विहीर खोदलेली आहे 130 गट नंबरमध्ये स्वतःच्या शेतात, तिची कुठलीही नोंद नाही. तोही भ्रष्टाचार मी 2 दिवसात बाहेर आणणार आहे. आणि तेच नाही तर यांनी एक आता 2 दिवस झाले SC महिलांची जमीन हडप केली, त्यांच्यावर यांची कालच दाखल झाली त्यांच्या भावावर. ते यांचे हे प्रकार आहेत, दबाव आणून लोकांवर जमीन हडप करणे, चुकीचे कामं करणे, त्यातून भ्रष्टाचार करणे, पैसे कमवणे, पोटं भरणे. व आज आपला उघड झालेला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माझ्यासारख्या एका शेतकऱ्याचं ते नाव घेत आहे आणि तो सांगत आहे की मी शेतकरी आहे, तू शेतकरी आहे तर शेतकऱ्याच्या पोटचा आहे, तर शेतकरी असताना तू 25 वर्ष अगोदर त्या बापाने काहून विचार केला की आपले शेतकरी बांधव कुठे स्मशानभूमीत नेतील? 25 वर्ष झाले माझे शेतकरी बांधव इकडे तिकडे पडितात, स्मशानभूमीत इकडे तिकडे पुरून राहिले. हा विचार त्याला आज त्याचा बाप मरणात आला म्हणून पडला, त्यामुळे तो आरोप घेत आहे एकमेकावर.
या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी आता गावकरी करीत आहेत.